नमस्कार. आमचा या वर्षातला नवीन कोरा करकरीत चित्रपट संगीत मानापमान हा दहा जानेवारीपासून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सगळीकडे प्रदर्शित होतोय. तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती की आपल्या कुटुंबियांना, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना आवर्जून एकत्र घेऊन सिनेमागृहात जाऊन या चित्रपटाचा आनंद लुटा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.
नमस्कार, मी सुमित राघवन. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात या नव्या कोऱ्या संगीत मानापमानाने होत आहे. दहा जानेवारीला आमचा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होत आहे. आपल्या सर्व नातेवाईकांना, मित्रांना, मुलाबाळांना, आजी आजोबांना घेऊन आमचा चित्रपट अवश्य सिनेमागृहात जाऊन बघा आणि तुमची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
नमस्कार, मी वैदेही परशुरामी. या नवीन वर्षाची सांगीतिक अशी भेट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय. कट्यार काळजात घुसली या सिनेमानंतर पुन्हा एकदा तुम्हाला संगीताची मेजवानी पाहायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे दहा जानेवारीपासून. त्यामुळे तुमच्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना, सगळ्यांना घेऊन तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा नक्की पहा आणि तुम्हाला कसा वाटतोय हेही आम्हाला नक्की कळवा.
नवीन वर्षाला आपण संगीत मानापमान या चित्रपटाच्या निमित्ताने भेटतोय खूप दिवसानंतर, त्यामुळे आनंद होतोय. कट्यारला यावर्षी दहा वर्ष पूर्ण होतील रिलीज होऊन आणि दहा वर्षानंतर हा दुसरा चित्रपट, तोही संगीत प्रधान चित्रपट, तोही मराठीतल्या एका अशा गाजलेल्या नाटकावरती की जे मराठी रंगभूमीवरचं एक सोनेरी पान आहे. एकशे तेरा वर्ष झाली या नाटकाला. कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांच्या लेखणीतनं हे नाटक उतरलं. गोविंदराव टेंबे यांनी त्याची नाटकामधली सदुसष्ट पदं आपल्या विलक्षण प्रतिभेने साजरी केली आणि त्याच्यातली पस्तीस पदं तर मला असं वाटतं की ब्लॉकबस्टर हिट आहेत. आजतागायत इतकी नाटकं संगीत रंगभूमीवरती होऊन गेली, पण संगीत मानापमानसारखा विलक्षण अल्बम एकही नाही. म्हणजे ज्या नाटकातली पस्तीसच्या पस्तीस गाणी आजही लोकांच्या तोंडी आहेत, असा अल्बम करणं, सदुसष्ट गाण्यांना वेगळ्या चाली देणं, त्या काळात पारतंत्र्यात असताना देशाभिमानाची ज्योत तरुणांच्या मनात जागृत व्हावी, संपत्तीपेक्षा सुद्धा शौर्याचं महत्त्व त्यांना कळावं आणि ते कळल्यानंतर त्याचं कारण देशाला उपयोगी पडावं, हा विचार त्या नाटका नाटकाच्या पाठीमागे होता. बालगंधर्वांनी सगळ्यात पहिल्यांदा त्यातली भामिनीची भूमिका साकारली, मग दीनानाथ मंगेशकर, केशवराव भोसले यांनी धैर्यधरची भूमिका त्यांच्या त्यांच्या संस्थांमधनं साकारली आणि आजतागायत आजही क पाच तारखेलाच पुन्हा एकदा संगीत मानापमानचा नाटकाचा प्रयोग आहे. त्यामुळे एकशे तेरा वर्ष ही परंपरा, या नाटकाची परंपरा आपल्याकडे चालू आहे. हे नाटक वाचल्यानंतर त्याच्यात एक परिकथेचा, एक फॅन्टसीचा भास झाला मला. आणि कट्यार ही गायकांची गोष्ट होती, त्याचं सादरीकरण वेगळं होतं, त्याचं संगीत वेगळं होतं. ही गायकांची गोष्ट नाही आहे. आपल्याकडे मराठी चित्रपटांमध्ये खूप कमी फॅन्टसीज आपल्याला बघायला मिळतात, किंबहुना नाहीच आहेत. गेल्या वर्ष गेल्या काही वर्षात मी तर पाहिलेली मला आठवत नाही आहे.
आपण परिकथांमध्ये फार रमत नाही, कथा कादंबऱ्यांमध्ये रमतो पण परिकथांमध्ये रमत नाही सिनेमाच्या पडद्यावरती. आणि ह्या नाटकामध्ये मला ती परिकथेची शक्यता वाटली. एक फॅन्टसी फार सुंदर पद्धतीने म्युझिकल फॅन्टसी सादर होईल असं वाटलं. परदेशी चित्रपटसृष्टीमध्ये किंवा नाटकामध्ये त्या त्यांच्यामध्ये फार सुंदर असं नातं आहे. म्हणजे फिडलर ऑन the रूफसारखं नाटक चित्रपटाच्या माध्यमातून येतं, ब्युटी अँड the बीस्टसारखं नाटक चित्रपटाच्या माध्यमातून येतं. सुमित राघवन आले, त्यांचं आपण स्वागत करूया. या Sumit. Beauty and the बीस्टसारखं होतं किंवा साऊंड ऑफ म्युझिकसारखं नाटक चित्रपटाच्या माध्यमातून येतं. सिंड्रेलासारखं गोष्ट परिकथेतली वर्षानुवर्ष वेगवेगळी सिंड्रेला आपल्याला बघायला मिळते. पण आपल्याकडे मात्र आपण फॅन्टसीच्या वाट्याला फार जात नाही. आपण त्यामुळे रमणारे नाही होत का असं मला वाटत नाही, कारण लहानपणापासून आपण सगळेजण आपल्या घरी किशोर, चांदोबा ह्यासारखी पुस्तकं येत होती आणि आपण त्याच्यात रममाण होत होतो. किंवा सुहास शिरवळकर, बाबा कदम, बाबा अर्नाळकर यांचे थ्रिलर्स येत होते आणि आपण त्याच्यातही रममाण होत होतो. त्यामुळे आपल्याला ते वाचायला आवडत नाही का, तर असं नाही, आपल्याला वाचायला आवडतं, पण मग आपण त्याच्यात किंवा मुरलीधर खैरनारांची शोध नावाची कादंबरी जी ॲक्च्युली एक फॅन्टसीज आहे, पण त्यांनी इतक्या विलक्षण पद्धतीने लिहिली आहे की ती हातोहात ती कादंबरी खपली. त्यामुळे मराठी प्रेक्षकांना फॅन्टसी वाचायला आवडत नाही का, तर असं नाही आहे. मग आपल्याकडे केली का गेली नाही? कदाचित त्याचं बजेट जास्त असेल किंवा तशा प्रकारचा विषय आपल्याला मिळाला नसेल, पण मानापमानमध्ये ती शक्यता दिसली आणि म्हणूनच हा एक फॅन्टसी असलेल्या चित्रपटाचा घाट घातला गेला. अर्थातच म्युझिकल, कारण ते आम्हाला शंकरजींना आणि आम्हाला करायचंच होतं. जिओ स्टुडिओसारखी एक भक्कम संस्था आमच्या पाठीशी निर्माते म्हणून उभे राहिले, सुनील फडतरे आमच्या पाठीशी उभे राहिले आणि म्हणूनच हा इतका भव्य दिव्य चित्रपट आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतोय. या चित्रपटाची संपूर्ण तंत्रज्ञांची फळी तीच आहे जी कट्यारपासून माझ्याबरोबर आहे. त्यांच्याबरोबर कट्यार काळजात घुसली केला, काशीनाथ घाणेकर केला आणि आता मानापमान. त्यामुळे सलग तीन चित्रपट आम्ही त्याच टीमच्या माध्यमातून केले. त्यातले कलाकारही बहुतेक करून तंत्रज्ञांबरोबर कलाकारही आजकाल येतात, त्यामुळे सुमित, वैदेही आम्ही घाणेकरमध्ये एकत्र होतो, याही चित्रपटात एकत्र होतो. सुमित, वैदेही, निवेदिता सराफ, नीना कुलकर्णी, शैलेश दातार, अर्चना निपाणकर, उपेंद्र लिमये यासारखे त्यांच्या त्यांच्या अभिनयाने लोकांना वेडं करणारे सगळे कलाकार मंडळी या चित्रपटात आहेत. शंकर एहसान लॉय यांनी आठ नवीन गाणी या चित्रपटासाठी कंपोज केलेत आणि सहा गाणी आम्ही जुन्या नाटकातली घेतली. एकूण अठरा गायकांनी या चित्रपटात आपला आवाज दिला आहे. मला असं वाटतं की आजतागायत मराठी चित्रपटसृष्टीतला हा सगळ्यात मोठा अल्बम असेल. आजतागायत कुठल्याच चित्रपटामध्ये अठरा गायक एकत्र आले नव्हते, त्यामुळे त्याही पद्धतीने या चित्रपटाचं वेगळेपण आहे. समीर सामंत यांनी या चित्रपटासाठीची सगळी गीतं म्हणजे आठ गाणी समीर सामंत यांनी लिहिली आहेत. मला असं वाटतं की मी आता सुमितला देतो, त्यांनी चंद्रविलास ही भूमिका याच्यामध्ये केली आहे. सुमित, मला असं वाटतं की माझ्या पिढीचा एक अत्यंत विलक्षण अभिनेता आहे. कुठल्याही भूमिकेमध्ये सहज मिसळून जाण्याची त्याची ताकद फार विलक्षण आहे. मग ती विनोदी असो, गंभीर असो, आणि आपण सगळ्यांनी फास्टर फेणेपासून आत्तापर्यंतचा त्याचा प्रवास नाटक, मालिका, चित्रपटातनं पाहिला आहे. पण सुमितला या प्रकारच्या भूमिकेमध्ये मी कधी पाहिलं नव्हतं आणि मला असं वाटत होतं की एक कॉस्ट्युम प्लेमध्ये सुमित खूप सुंदर दिसेल, काम तर करेलच, त्याच्याबद्दल खात्री होतीच. आणि खलनायकी छटेमध्ये त्याला कधी पाहिलं नव्हतं. तर कट्यारमध्ये खलनायकी छटा सचिनजींनी केली, इकडे खलनायकी छटा सुमितने केली. तर मी आता सुमितला विनंती करतो की त्यांनी त्याचा अनुभव शेअर करावा.
नमस्कार. थोडा उशीर झाला यायला, कारण मुंबईतनं पुण्याला यायचं त्यापेक्षा मुंबईकडनं चंद्रावर जाणं जास्त सोपं आहे. <laughs> कारण इतका ट्रॅफिक असतो, तुम्हाला काहीच सांगता येत नाही. त्यात सध्या धुरकं सगळीकडे इतकं पसरलं आहे. हा एक फार छान शब्द कॉईन केलेला आहे, धुरकं.
धुर्क धुरक आणि धुक
हां, म्हणजे धूर आणि धुकं. तर तर त्यामुळे इथे आहे मी. आणि एक वर्षापूर्वी हा आमचा प्रवास सुरू झाला. सुबोधने सगळी माहिती तर दिलीच आहे, आणि आमची भामिनी आलेली आहे. <laughs> सुबोध बोलत असताना मी आलो, मी बोलत असताना भामिनी आली. ये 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 ये. सुबोध कट्यार जेव्हा बघितला अकरा वर्षांपूर्वी, अकरा नाही का दहा दहा वर्षांपूर्वी, तेव्हा भारावून गेलो होतो.
दहा वर्ष.
नरेटिव्ह ज्या पद्धतीने उलगडत नेला सुबोधने स्क्रीनवर, गाण्याबद्दल असलेलं त्याचं प्रेम, शास्त्रीय संगीताबद्दल असलेलं त्याचं प्रेम, नाट्यसंगीताबद्दल असलेलं त्याचं प्रेम, हे तिकडे जाणवलं. आणि त्यात मग शंकरजी कास्टिंग, जेव्हा नट दिग्दर्शन दिग्दर्शक असतो तेव्हा कास्टिंग ना एक वेगळ्या प्रकारचं असतं. म्हणजे आमच्याकडे कास्टिंग डायरेक्टर्स आहेत आणि ते उत्तमच आहेत, म्हणजे रोहन आहे किंवा असे तत्सम भरपूर आहेत. पण दिग्दर्शक जेव्हा नट असतो तेव्हा त्याच्या दृष्टीने तो एक वेगळ्या प्रकारचं कास्टिंग सतत शोधत असतो. आणि तेच झालं कट्यारच्या बाबतीत झालं, तेच झालं मानापमानच्या बाबतीत. मला आत्तापर्यंत कोणी असा रोल विचारला नव्हता किंवा मला सतत की हां हा एक चांगला जावई, एक चांगला मुलगा, <laughs> असा असेच रोल्स मला मिळत गेले. पण सुबोधने सांगितलं की नाही सुमित हा एक वेगळ्या प्रकार, सुबोध आणि ऑफकोर्स निखिल, आमचा निखिल साने, की हे एक वेगळ्या प्रकारचा, हा वेगळ्या प्रकारचा रोल आहे. आणि ही जी छटा आहे मी आतापर्यंत कधीच केली नव्हती. ही जी थोडी ग्रे शेड होती, नंतर ती जास्त गडद होत जाते. तर खूप मजा आली. काहीतरी वेगळं करायला मिळतं. नट म्हणून आमचा सतत हा प्रयत्न असतो की out of the box, out of the box करायला खूप, हे म्हणजे बोलणं खूप सोपं आहे, पण तसे रोल्स येत नाहीत.
तेच सरधोपट रन ऑफ the मिलच काम येत असतं आणि आम्हीही करत असतो. त्यातल्या त्यात काय त्यातनं काहीतरी नाविन्य शोधायचा आम्ही प्रयत्न करत असतो. पण जेव्हा असं काहीतरी मिळतं ना तेव्हा हां आता आता काहीतरी करायला मिळेल. आणि मग सुबोधने ज्या पद्धतीचं ब्रीफ दिलं त्यांनी सगळंच सगळं उलगडत गेलं माझ्यासाठी की आम्ही एक वेगळ्या स्कूलचे नट आहोत. मी काय, सुबोध काय, even Shailesh to that matter, की आम्ही ते डॉक्टर आपल्याला डोस देतात ना की हे बघा, त्या एक जुन्या काळी ती बाटली यायची, त्याच्यावर असे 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 ते कागदाची ती असायची, मग त्या ती मात्रा असायची. तेव्हा ते हे नव्हतं ना फाईव्ह एम एल आणि टू एम एल असं नसायचं, त्यामुळे ते मात्रा बघून तर आम्ही त्या पद्धतीचे नट आहोत असं मला वाटतं की जी मात्रा आहे तेवढीच करायची. आणि मला माझ्या मते कुठलंही माध्यम असो, नाटक असो, मालिका असो, ओ टी टी असो, चित्रपट असो, ती जर मात्रा जर आपण सांभाळली तर ती खूप काय म्हणू त्याला इफेक्टिव्ह असते. लोक नेहमी म्हणतात की रंगभूमीसाठी वेगळा अभिनय असतो, तर तसं नसतं. माझ्या मते डॉक्टर लागूंचाच जर कित्ता गिरवायचा झाला, डॉक्टर लागू म्हणाले होते की रडणं खूप सोपं आहे, पण तुम्ही जितकं ते आत ठेवाल ना तितकं ते जास्त पोचतं. तर हे मला वाक्य इतकं मला असं बिंबवलं गेलं ना, लमाणमधलं त्यांचं वाक्य आहे. आणि त्यांचं काम ज्या पद्धतीने त्यांचं काम होतं ते बघता ते बघत असतानाच असं वाटायचं की हा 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 माणूस फार करत नाही पण हे पोचतं. तर त्या पद्धतीचे आम्ही नट आहोत. सुबोधने ज्या पद्धतीने चित्रपट पूर्ण सांभाळलेला आहे, हा हे काय खायचं काम नाही आहे, हा टिपिकल सोशल चित्रपट नाही आहे. हा एक, जसं सुबोध म्हणाला, एक परिकथा आहे, एक एक वेगळ्या प्रकारच्या विश्वात तो तुम्हाला घेऊन जातो आणि अलगदपणे तुम्हाला घेऊन जातो आणि एक एक गोष्टी उलगडत, एक एक दालन असं आपोआप तो तो उघडत जातो आणि तुम्हाला वेगळे वेगळे अनुभव मिळत जातात. तर त्या पद्धतीचा पिक्चर आहे. गाणी म्हणजे मी काय वेगळं सांगू, शंकर महादेवन नावाचा इतका जिनियस माणूस आम्हाला लाभलेला आहे. म्हणजे कट्यारपासूनच शंकर आणि शंकर एहसान लॉय आणि सुबोधची भट्टी जमलेली आहे, ती या चित्रपटात सुद्धा तुम्हाला जाणवते. नाट्यपदांना अजिबात हात न लावता त्यांचा कुठेही काय म्हणू त्याला, त्या चालीशी किंवा उगाचच काहीतरी एक्सपेरिमेंटेशन करायचं म्हणून नाही. तर मी जेव्हा शंकरजींना विचारलं होतं की कसं कसा होता तुमचा एक्सपिरियन्स, तर ते म्हणाले की सुमित, माझ्यासाठी ना एका लहान मुलाला खेळण्याच्या दुकानात सोडून दिल्यासारखं होतं माझ्यासाठी हा चित्रपट. कारण शंकरजींचा एकंदर व्यासंग, खळे काकांबरोबरचा त्यांचा अनुभव, मराठी भाषेवरचं त्यांचं प्रेम हे इतकं दिसून येतं ना की ज्या पद्धतीने त्यांनी ही गाणी रचलेली आहेत, नवीन कॉम्पोजिशन्स तर आहेत, अप्रतिमच केलेली आहेत, पण मला मदन भासे असेल किंवा शिवरामी वंदिले, प्रेम सेवा शरण, ही जी अभिजात नाट्यपदं आहेत त्यांना ज्या पद्धतीने हाताळलेलं आहे ते ते कमाल आहे. इतका मोठा म्युझिक म्युझिकचा इतका मोठा चमू तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही जो या चित्रपटात आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की ही एक काय म्हणू त्याला एक ती असते ना ती थाळी असते की ज्याच्यामध्ये सगळंच आहे तुमच्यासाठी, प्रेक्षकांना हे ह्याच्यामध्ये सगळंच मिळणार आहे. अशा पद्धतीचा चित्रपट येतोय. सगळ्या म्हणजे शैलेश आहे, नीनाताई आहे, निवेदिता आहे, पण everybody has look their part. जेव्हा तुम्ही हा चित्रपट बघाल तेव्हा तुम्हाला जाणवेल मराठीच्या बजेटमध्ये इतका मोठा चित्रपट करणं हे खरंच ही तारेवरची कसरत आहे जी सुबोधने कमालीची हाताळलेली आहे. आणि पुन्हा श्रेय जातं आमच्या सुनील फडतरेंना, त्यांचा त्यांच्यासारखा एक काय म्हणू त्याला एक डेडिकेटेड प्रोड्युसर, बावीस तेवीस मराठी चित्रपट प्रोड्यूस करणं हे खायचं काम नाही आहे. तर अशा एका निर्मात्याने निर्मात्याचा चित्रपट, त्यांचा पाठिंबा असणं, जिओ स्टुडिओज, निखिल साने, ज्योतिताई आमच्या, तर त्यामुळे जेव्हा हे सगळे एकत्र येतात तेव्हा तुम्हाला काहीतरी उच्च दर्जाचंच बघायला मिळतं यात खात्री आहे. दहा जानेवारीला आमचा चित्रपट रिलीज होतोय. अकरा तारखेला आम्ही पुण्यात येतो आहोत प्रीमियरसाठी. अवश्य बघा आणि चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा.
अतिशय हरहुरनी अशा लेखकांनी. आता वैदेही भामिनी तर मला असं वाटतं की मराठी रंगभूमीवरची सगळ्यात गाजलेली कुठलं पात्र असेल तर ते भामिनीच आहे, कारण ज्यांचे ज्यांचे हात त्याला लागले होते त्या सगळ्यांनी त्याचं सोनं केलं. आणि भामिनी कोण करतंय, मला असं वाटतं की मी धैर्यधर करतो याच्यापेक्षा पहिला प्रश्न मला लोकांनी विचारला जेव्हा त्यांना कळलं मानापमान करतोय, भामिनी कोण करतंय, आम्ही पण होतो यार त्याच्यात. त्यामुळे इतकी लोकांना उत्सुकता होती की भामिनी कोण आहे. त्यामुळे शोलेत जसा गब्बर आहे तसं मानापमानमध्ये भामिनी आहे की त्याच्याशिवाय हा चित्रपट किंवा मानापमानचा विचार आपण करू शकत नाही. आणि ती वैदेहीने इतके सुंदर पद्धतीने पार पडली. मी आता तुम्ही म्हणाल की आपल्या चित्रपटातल्या कलाकारांचं कौतुक करणं हा दिग्दर्शकाचा स्थायी भाव आहे, तर तसं नाही आहे. तुम्ही चित्रपट बघा, अकरा तारखेला जरूर प्रीमियरला तुम्ही सगळेजण पुण्यात या, अर्थातच तुम्हाला जिओ स्टुडिओकडनं निमंत्रण असेल. तर वैदेहीला मी आता तिचे अनुभव शेअर करायला सांगतो.
नमस्कार. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ता त्यांनी जसं सांगितलं तसं भामिनी हे पात्र जरी लोकांनी संगीत मानापमान हे नाटक एखाद वेळेला पाहिलेलं नसेल तरीसुद्धा भामिनी हे पात्र अनेकांच्या परिचयाचं आहे. माझंही तसंच झालं. मी अर्थातच संगीत मानापमान हे नाटक कधी पाहू शकले नाही, पण भामिनी ही भूमिका मला पहिल्यापासूनच परिचयाची होती तशी.
बालगंधर्वांपासून अनेकांनी, बालगंधर्वांपासून सुबोध भावे यांच्यापर्यंत अनेकांनी भामिनी साकारलेली आहे आणि ही भूमिका आपल्या वाट्याला येणार, आपल्याला हे करायचंय. सगळ्यात आधी तर अर्थात मी नशीबवान आहे, मला इतक्या वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका करायला कायमच मिळाल्या आहेत आणि तसा विश्वास माझ्या सगळ्याच निर्मात्यांनी आणि दिग्दर्शकांनी माझ्यावर दाखवलाय. ही भूमिका करण्याचं थोडंसं दडपण येणं साहजिकच आहे. म्हणजे आता मी म्हटलं तसं बालगंधर्वांपासून सुबोध भावे यांच्यापर्यंत अनेकांनी या भूमिकेला अजरामर करून ठेवलंय आणि ती आपल्या वाट्याला येणार आहे म्हटल्यावरती सुरुवातीला अर्थातच थोडंसं दडपण होतं. पण मला असं वाटतं की पुन्हा एकदा माझ्या सुदैवाने मला इतके चांगले दिग्दर्शक, निर्माते, सहकलाकार कायमच मिळत गेले की ते दडपण मला कधीच जाणवलं नाही. किंबहुना त्यांनी मला कायमच प्रोत्साहन दिलंय, मदत केली आहे वेळोवेळी. आणि मला असं वाटतं की हे ही पीरियड फिल्म जरी असली किंवा ही भूमिका जुन्या काळातली जरी असली तरीसुद्धा या सिनेमातली सगळीच पात्र आजच्या काळातली आहेत आणि ती सगळ्यात चांगली गंमत या सिनेमा आणि त्यातल्या पात्रांविषयी असं मला वाटतं. जरी भामिनी त्या काळातली असली तरीसुद्धा तिचे विचार, तिचे आचार अगदी आजच्या काळातले आहेत आणि पुन्हा एकदा मला आजच्या काळातली स्त्री साकारायला मिळते ह्याचा मला खूप मनापासून आनंद आहे. ह्या सगळ्यासाठी मला ज्या ज्या लोकांनी योग्य समजलंय, मी कदाचित सगळी नावं मला माहितीही नसतील कोणी कोणी कोणाकोणाचा वाटा आहे मला भामिनी ही भूमिका मिळण्यामागे, पण आमचे निर्माते जिओ स्टुडिओज, ज्योती देशपांडे, निखिल साने, सुनील फडतरे, अर्थातच आमचे दिग्दर्शक सुबोध भावे आणि जे जे कोण आहेत ज्यांना वाटलं की मी भामिनी साकारू शकेन, सगळ्यात आधी तर मला त्यांना सगळ्यां त्यांचे सगळ्यांचे आभार मानायचे की ही इतकी अजरामर अशी भूमिका माझ्या पदरी पडली त्यांच्यामुळे. आणि या सिनेमाच्या अनुभवाविषयी मला असं वाटतं कितीही बोललं तरी कमीच आहे, कारण प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं एखादा असा चित्रपट आपल्या वाट्याला येणं, ह्या स्केलचा, इतक्या ताकदीचा, इतकं सुंदर संगीत असलेला. त्यामुळे शंकर एहसान लॉय यांचं संगीत, आता सुमितदादा म्हणाला तसं ही भट्टी कट्यारपासूनच जमलेली आहे आणि हा अनुभव कट्यारच्या वेळेस प्रेक्षक म्हणून घेता आला आणि संगीत मानापमानच्या निमित्ताने त्यातल्या कलाकार म्हणून घेता आला. शब्दात मांडता येणार नाही तो अनुभव, कारण यावेळेस पहिल्यांदा मला असं वाटतं की मी संगीत तयार होण्याची प्रक्रिया सुद्धा अनुभवू शकले. अर्थातच सुबोध भावे ह्यांच्यामुळे ते अनुभवू शकले, पण मॅजिकल अनुभव होता असं मला वाटतं. शंकर एहसान लॉय जिनियस आहेतच, त्यांनी आपल्याला इतके विविध प्रकारचे अल्बम्स दिले आहेत, इतकी कमाल गाणी दिली आहेत. या सिनेमासाठी सुद्धा सुमितदादा म्हणाला तसा इतका उत्तम बॅलन्स त्यांनी साधलाय की जी जुनी पदं घेतली आहेत त्याच्या आत्म्याला कुठल्याही पद्धतीने धक्का न लागता फक्त नवीन पद्धतीने अरेंज करून ती आपल्या पुढे आली आहेत आणि नवीन गाणी सुद्धा त्या सगळ्या अल्बममध्ये ब्लेंड होतील अशीच त्यांनी तयार केली आहेत आणि ती सगळी आपल्या वाट्याला आली आहेत, ह्याचा खरंच खूप आनंद आहे.
काय या सगळ्यांचे आभार मानण्यापलीकडे खरं तर.
प्रश्न जे काय असतील ते. याचं चित्रीकरण उत्तर प्रदेशपासनं मुंबईतल्या फिल्म सिटीपर्यंत जवळजवळ दहा वेगवेगळ्या ठिकाणी याचं चित्रीकरण केलं गेलं. उत्तर प्रदेशमध्ये झाशीचा किल्ला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. झाशीच्या राणीच्या त्यागाने प्रसिद्ध असलेला तो किल्ला, त्या किल्ल्यावरती आम्ही शूट केलं. त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये ओरछा नावाचं फार सुंदर गाव आहे, त्या गावात आम्ही शूट केलं. हे जे महाल तुम्ही सगळे बघतायत, आत्ता जे गाणं तुम्ही पाहिलं ते सगळे ओरछाचे आहेत. त्याच्यानंतर आम्ही कोल्हापूर पन्हाळा किल्ल्यावरती शूट केलं, कोल्हापूर फिल्म सिटीमध्ये शूट केलं, फलटणला शूट केलं, भोरला शूट केलं, वाईला शूट केलं, महाबळेश्वरला शूट केलं, एन डी स्टुडिओत शूट केलं आणि मुंबई फिल्म सिटीमध्ये शूट केलं. त्यामुळे इतक्या विविध ठिकाणी लोकेशन्सवरती जवळजवळ साडेतीनशे चारशेचं आमचं युनिट होतं. त्या सगळ्यांना एकत्र ठेवणं, एकत्र बांधून ठेवणं, आपल्या सगळ्यांकडनं चांगलं काम करणं आणि ज्या महिन्यात आम्ही शूट केलं तर मला खरोखर असं वाटतं की सोन्यासारखी माणसं आणि सोन्यासारखी टीम लागल्यानंतर लाभल्यानंतर तुम्ही काय करू शकता, तो म्हणजे हा चित्रपट आहे. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लाईट खूप कमी होत जातो, त्यामुळे बेचाळीस ते पंचेचाळीस दिवसात आम्ही हा सगळा प्रवास संपवला आहे. पण त्याच्यातले सतरा दिवस आमचं डे शिफ्ट होती, म्हणजे सकाळची शिफ्ट होती आणि पाच वाजता लाईट जायचा. त्यामुळे आम्ही सगळेजण पहाटे साडेचार वाजल्यापासून उठून लोकेशनला जाऊन तयार होऊन पहिला सूर्योदयाचा किरण आला की आमचं शूट चालू व्हायचं, शॉट चालू व्हायचा. कारण आम्हाला माहिती आहे की आमच्याकडे ती लिबर्टीज नाही आहे की लाईट एक्सटेंड होईल वगैरे. आणि बरोबर पाचला आमचा कॅमेरामन सुधीर पालसाने सांगायचं की आता संपलं, आता गेला लाईट. त्यामुळे अशा अत्यंत ऑड सिच्युएशनमध्ये पण केलं आहे, पण ते सगळ्यांचं सहकार्य असल्याशिवाय या गोष्टी शक्य होत नाही. पण जेव्हा तुमच्यासमोर अनंत अडचणी असतात तेव्हाच मला असं वाटतं की शूटिंग करायला सगळ्यात जास्त मजा असते. खूप सगळं सुखाने चाललंय तर असं वाटतं की नाही काहीतरी गंमत नाही आहे याच्यात. आज इथे आमच्या टीमचा अजून एक मेंबर आला, माझा खूप जुना जवळचा मित्र डॉक्टर अजय जोशी. तो मागे का बसलाय मला माहीत नाही, पण अजयनी या चित्रपटाचे सबटायटल्स सगळे आहेत इंग्रजीमध्ये, ते अजयनी केलेत. त्याच्यामुळे आता तुमचे प्रश्न काय असतील ते.
कथेत किती बदल करावा लागला?
बराच करायला लागला, कारण नाटकाची कथा सुरू होते जिथे धैर्यधर ऑलरेडी सेनापती आहे आणि त्याला भामिनीचं स्थळ येतं आणि मग भामिनी त्याचा अपमान करते आणि मग पुढे ती वनमाला बनून येते आणि पुढे एका सरळ रेषेत जाणारं नाटक आहे. त्याच्यात फार उतार चढाव नाही आहे. ते नाटक त्या काळात कदाचित खूप जास्त चाललं याचं कारण त्याचं संगीत आहे आणि त्याच्यात काम करणारी माणसं. पण नाटक म्हणून तो जो एक उतार चढाव लागतो तो तसा त्या नाटकात कमी आहे. आणि तसं जर नाटक मी आत्ता करायला गेलो तसंच्या तसं, तर मी स्वतःच बघणार नाही प्रेक्षक म्हणून, तर मी का अपेक्षा ठेवू की माझ्या प्रेक्षकांनी बघायची. त्याच्यामुळे त्याला जेव्हा मला एका वेगळ्या माध्यमात न्यायचं आहे तर त्याच्यातला मी फक्त छोटासा जर्म घेतला की धैर्यधर आणि भामिनीनी एकमेकांना पाहिलेलं नसतं.
आणि हा एवढासा जर्म डोक्यात ठेवून पूर्ण कथा नव्याने बांधली. दोन हजार एकोणीस साली मी त्याच्या स्क्रिप्टचं काम सुरू केलं. दोन हजार तेवीस साली पंचवीस ड्राफ्ट केलेले फेकून दिल्यानंतर हा सव्वीसावा ड्राफ्ट आहे जो आम्हाला सगळ्यांना आवडला आणि असं वाटलं की आता हा चित्रपटासाठी लायक झालेला आहे आणि मग त्याच्यावरती चित्रपट करायचं ठरलं. त्यामुळे सगळ्यात जास्त मेहनत स्क्रिप्टवरती आणि सगळ्यात जास्त मेहनत म्युझिकवरती घेतली गेली.
नाही, मी नट म्हणून सांगतोय की सुबोध बरोबर <clears throat> Ghanekar केला, त्यात तो नटच होता. त्याच्यानंतर आम्ही सहेला रे केला एकत्र, त्यातही सुबोध नट होता. त्याच्यानंतर ह्यात मी त्याला दुहेरी भूमिकेत बघतोय, नट आणि दिग्दर्शक. कसं आहे की जसं मी म्हणालो की उत्तम नट हा उत्तम दिग्दर्शक हो असेलच असं नाही, किंवा उत्तम दिग्दर्शक हा उत्तम नट असतोच असं नाही. सुबोध अपवाद आहे ह्याला. एकतर सुबोधला माहीत, सुबोध रुथलेसली स्वतःचे सीन सुद्धा कापतो, तो स्वतःच्या प्रेमात नाही पडत. त्याला म्हणतात कॅप्टन, की हां म्हणजे स्वतःची विकेट देऊन तो समोरच्याला शंभर करायला देतो, तो खरा कॅप्टन असतो नाही का, तो खरा टीम प्लेअर असतो. तर तसा आहे सुबोध. सुबोधची दिग्दर्शनाची जी टीम होती ती खूप सशक्त होती. त्यामुळे सुबोध जेव्हा नट होत होता तेव्हा तो सुयश असेल किंवा अमित असेल, या सगळ्यांना सगळ्यांनाच चित्रपट मागून पाठ होता, कारण सुबोध बरोबर ते होते चार वर्ष. तर त्यामुळे सुबोध जेव्हा नट व्हायचा तेव्हा ती बाजू ते सांभाळायचे, पण ॲट the same time सुबोधचं लक्ष असायचं. सुबोध आम्हाला काही काही ब्रीफ द्यायचे, आम्हाला हा कधी कधी आपल्याला ना नुसते गाडीला कधी कधी धक्का लागतो, ते धक्का मिळाला तर मग गाडी आपोआप सुरू होते ना, तशातल्या काही काही ठिकाणी आपण अडतो, मग तेव्हा सुबोध होता. तर मला असं वाटतं की सुबोध ने दोन्ही भूमिका उत्तम पार पाडल्या आहेत. मजा आली सुबोध बरोबर काम करताना. आणि सुबोध कधीच चिडला नाही, कारण कसं आहे की खूप स्वाभाविक असतं की जेव्हा तुम्हाला एवढा डोलारा सांभाळायचा असतो, जसं म्हणाल की तीनशे साडेतीनशे लोकांना तुम्हाला सतत सांभाळायचं असतं आणि तुमच्याकडे बजेटची मुभा नसते, तुमच्याकडे एखादं लोकेशन त्या त्या दिवसापुरतंच असतं, तर मग तुम्हाला बऱ्याच काय गोष्टी तुम्हाला त्यात सामावून घ्यायच्या असतात. पुन्हा असं असतं की आमच्याकडे जवळ सहा सात लोकेशन, एक सीन आम्ही जवळजवळ पाच लोकेशनवर केला. एक मध्य प्रदेशमध्ये सुरू केला तो सीन, असा करत करत भोरला केला, मग फिल्म सिटीला केला, असा आम्ही तो एक सीन किंवा गाणं असं पूर्ण केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला इतक्या गोष्टींवर लक्ष ठेवायचं असतं, तर त्यामुळे तुमच्याकडे वेळ कमी असतो, तुमच्याकडे लोकेशन फार लिमिटेड वेळेसाठी असतं. त्यामुळे ती जी आखणी असते ती इतकी काय म्हणू त्याला इतकी चोख असणं गरजेचं आहे.
तर त्या बाबतीत सुबोधची जी टीम आहे किंवा सुबोधचा जो अभ्यास आहे तो खरंच खूप परफेक्ट होता.
डॉक्टर काशीनाथ घाणेकर या सिनेमात सहकलाकार म्हणून आणि या सिनेमात सहकलाकार आणि दिग्दर्शक म्हणून मला असं वाटतं की आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकरच्या प्रोसेसमध्ये मला असं वाटलं होतं की मला हा नट कळलाय, हा माणूस कळलाय, पण हा सिनेमा सुरू झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की असं काहीही नाही आहे. प्रत्येक नवीन सिनेमा, प्रत्येक नवीन प्रोजेक्टमध्ये तो सहकलाकार असू देत, तो दिग्दर्शक असू देत, तुम्हाला तो नव्यानेच कळत जातो. आणि मला असं वाटतं ह्या सिनेमाच्या निमित्ताने मला तो माणूस म्हणून अधिक कळलाय असं मला वाटतं. आता अर्थातच सुमितदादांनी जे सगळं सांगितलं त्याला मम्म, आणि त्या पलीकडे जाऊन मला असं वाटतं की ही एवढी मोठी, तो म्हणाला तसं मोठ बांधणं आणि तो ते सगळं शांततेने पार पाडता येणं यासाठी माणूस म्हणून एक खूप जास्ती काय म्हणूया प्रमाणावर प्रगल्भता आणि ताकद लागते, ती ह्याच्यात आहे. ती अर्थातच आपण नट म्हणून कायमच पडद्यावरती पाहत आलोय, पण दिग्दर्शक म्हणून अनुभवताना मला खूप मजा आली. कारण अर्थात पुन्हा सुमितदादांनी सांगितलं तसं की आम्ही इतक्या काय म्हणूया कठीण परिस्थितीत आमचं शूट सुरू होतं, वेळेचा काही वेळेला अभाव असायचा, इतक्या गोष्टी होत्या, इतकी माणसं होती, इतके आर्टिस्ट होते सेटवरती. या सगळ्या प्रोसेसमध्ये कधीही तो चिडला नाही. आणि याचं कारण हे आहे की त्याला त्याच्या माणसांवर पूर्ण विश्वास आहे आणि त्या माणसांचंही त्याच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि भरपूर प्रेम आहे. त्यामुळे तो सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याची जी त्याची ताकद आहे ती या सिनेमाच्या निमित्ताने मला पाहायला मिळाली. दिग्दर्शक म्हणून अर्थातच त्यांनी मार्गदर्शन तर अर्थातच उत्तम केलं आणि ते सगळं आम्हा सगळ्यांच्या कामांमधनं दिसेल सुद्धा. परंतु मी म्हटलं तसं की ही मोठ बांधणं आणि सगळ्यांना एकत्र पुढे नेणं हे सगळ्यात कठीण काम होतं अशा एखाद्या चित्रपटासाठी इतक्या मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या, आणि ते त्यांनी इतकं इतक्या उत्तम पद्धतीने पार पाडले की आता मला माहिती नाही पुढे जेव्हा इतर दिग्दर्शकांबरोबर काम करेन तेव्हा बहुतेक मला त्याची सतत आठवण येत राहणार आहे की कधीही सेटवरती चिडला नाही, कधीही कुणावरती आरडाओरडा केला नाही, कायम आनंदाने आणि प्रेमानेच सगळ्यांशी वागत राहिलाय. आणि मला असं वाटतं की त्याचा त्याचा फोकस क्लिअर असतो. सुमित दादा म्हणाला तसं तो खऱ्या अर्थाने कॅप्टन आहे का, कारण त्याचा अल्टिमेट ध्येय सिनेमा चांगला बनवणं आहे.
ते महत्वाचं आहे.
त्याचं जे संगीतावरचं प्रेम आहे, त्याचं जे त्याच्या कलेवरचं प्रेम आहे, त्याच्यामुळे आपला चित्रपट कसा सर्वोत्तम दिसेल ह्याच्यावरती फोकस असल्या कारणाने या बाकी सगळ्या गोष्टी आपोआप त्या सगळ्याची काळजी घेतली जाते असं मला वाटतं. त्यामुळे पुन्हा अशी संधी मिळावी, अर्थातच अशा दिग्दर्शकाबरोबर काम करण्याची हीच कायम इच्छा असते, अशाच पद्धतीने कामं होत राहावी असंच वाटत असतं. त्यामुळे thank you.
एकच फक्त सांगेन की आम्हाला ना काहीही करायची मुभा होती. म्हणजे जो माणूस हा चित्रपट जगलाय दोन हजार एकोणीस पासून, जसं मी म्हणालो ना की त्याला चित्रपट माग मागून त्याला माहीत आहे, म्हणजे ना रिव्हर्समध्ये तो चित्रपट सांगू शकतो. तर त्याला समजा कधी कधी ऑब्जेक्टिव्हिटी आपली निघून जाते, कारण आपण जेव्हा एकच प्रोजेक्ट करत राहतो ना तेव्हा थोडीशी ऑब्जेक्टिव्ह निघून जाते. तर त्यामुळे अशा वेळेला समजा जर मी त्याला काही सांगितलं, सुबोध जर असं करून बघू का, अरे हो कर कर, तो असं कधीच नाही म्हणाला की नाही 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 असं नको करूस, हे माझ्या डोक्यात नाही, असंच कर, जी खूप शक्यता होती, पण तसं नाही झालं. अकरा तारखेला या मात्र चित्रपट बघायला.
मी पाहिलेत, अनुभवलेत आणि कदाचित मी डिरेक्टर झालो त्याचं कारणच ते आहे की मला असं वाटतं की सतत चिडून काम चांगलं होतंच असं नाही, पण जर तुम्ही वातावरण सेटवरचं असं निर्माण करू शकलात की प्रत्येकाला ते आपलं वाटेल, तर दिग्दर्शकाची जबाबदारी कमी होते. कारण प्रत्येकजण ते आपलं समजून करायला लागला ना, मग तुम्हाला सगळ्यांना परत सतत सांगायला लागत नाही. आणि आमच्या सेटवर कट्यारपासनं अगदी आत्तापर्यंत हे वातावरण कायम ठेवण्याचा आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आहे. म्हणजे असं नाही की मी एकट्याने केलं आहे, सगळे जे जे कोणी आमच्या युनिटचा भाग आहेत त्या प्रत्येकाने ते वातावरण तसंच ठेवायचं, जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला आहे.